8 तारखेला महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीचा उपवास हा शक्यतो सर्वच करतात. उपवास म्हटला की सर्वात आधी आपल्याला दोन पदार्थ आठवतात. पहिला म्हणजे साबुदाण्याची उसळ आणि दुसरा म्हणजे साबुदाणा वडा. तर यापैकी आज आपण साबुदाण्याची मस्त मोकळी सुटसुटीत अशी उसळ बघणार आहोत, म्हणजे साबुदाण्याची खिचडी बघणार आहोत. साबुदाण्याची उसळ करत असताना बऱ्याचदा ती चिकट होते, साबुदाणा मोकळा सुटसुटीत होत नाही आणि मोकळी सुटसुटीत होण्याच्या नादात साबुदाणा खिचडी ही कडक होते आणि चवीला सुद्धा फारशी चांगली होत नाही. तर असं होऊ नये यासाठी काय करायचं हे सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा. उसळ किंवा खिचडी करण्यासाठी आपल्याला सर्वात आधी साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. या साबुदाण्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे आधी मी एका पाण्याने साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आधी टाकलेलं सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता परत यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि परत एकदा साबुदाणा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. यामध्ये जी काही साबुदाण्याची पावडर असेल ती सर्व निघून जाते आणि साबुदाणा चिकट न होता मस्त मोकळा भिजवला जातो. साबुदाणा धुण्यासाठी मी जे काही पाणी टाकलं होतं ते सर्व काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. ज्या वाटीने एक वाटी साबुदाणा आपण घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. पाण्यामध्ये साबुदाणा व्यवस्थित बुडवून घ्यायचा आणि यावरती झाकण ठेवून कमीत कमी रात्रभर साबुदाणा छान भिजवून घ्यायचा. बघायला गेलं तर 5 ते 6 तासांमध्ये सुद्धा साबुदाणा छान भिजतो, पण तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभर नक्कीच भिजत ठेवा. तर मी हा साबुदाणा रात्री भिजत घातलेला होता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता साबुदाणा मस्त भिजला गेलेला आहे. आता आपल्याला हा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. तर आधी चमच्याने मी भांड्यापासून याला वेगळं करून घेते. आता याला छान हाताने मोकळं सुटसुटीत करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता साबुदाणा मस्त मोकळा सुटसुटीत झालेला आहे, एकन एक दाणा मोकळा झालेला आहे. रात्रभर साबुदाणा भिजत ठेवलेला असल्यामुळे यामध्ये जरा देखील ओलसरपणा राहिलेला नाही. याउलट जर तुम्ही फक्त 4 ते 5 तास साबुदाणा भिजत घातला तर यामध्ये थोडासा ओलसरपणा राहतो, म्हणजे तो तुम्हाला तुमच्या हाताला सुद्धा जाणवतो. या साबुदाण्यामध्ये मी एक वाटी शेंगदाण्याचं कूट म्हणजे शेंगदाण्याची पावडर करून टाकलेली आहे. सुरुवातीला एक वाटी शेंगदाण्याचं कूट मी साबुदाण्यामध्ये एकत्र करून घेतलं, नंतर परत अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट मी यामध्ये टाकलेलं आहे. म्हणजेच टोटल 1.5 वाटी शेंगदाण्याचं कूट किंवा शेंगदाण्याची पावडर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आणि हे शेंगदाण्याचं कूट खूप जास्त बारीक न करता यामध्ये थोडेसे दाणे दाणे ठेवलेले आहेत. नंतर आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि सर्व मस्त एकत्र करून घ्यायचं आहे. एकत्र करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवू आणि पुढची स्टेप बघू. उसळ करण्यासाठी एक मध्यम आकाराचा बटाटा त्याची साल काढून पातळ असा कापून घेतलेला आहे आणि हा कापून घेतलेला बटाटा एका पाण्याने स्वच्छ धुवून दुसऱ्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. पाण्यामध्ये बटाटा लाल किंवा काळा होत नाही, त्यामुळे पाण्यामध्ये ठेवायचा. नंतर कढई गॅसवरती ठेवलेली आहे. या कढईमध्ये एक पळी तेल टाकायचं.
तेल तुम्ही आवडीनुसार थोडंसं कमी किंवा जास्त टाकलं तरी सुद्धा चालेल. नंतर तेलामध्ये एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकलेली आहे. मंद आचेवरती मिनिटभर मिरची तेलावरती परतून घ्यायची आहे आणि नंतर कापून घेतलेला सर्व बटाटा यामध्ये टाकायचा आहे. फक्त बटाट्यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं. इथे मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. फक्त मीठ टाकताना आपल्याला बटाटा पुरतंच मीठ टाकायचं आहे. साबुदाणा आणि शेंगदाण्यासाठी मीठ आपण वेगळं असं टाकून घेतलेलं आहे. मीठ एकत्र करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती आपल्याला हा बटाटा मऊसूत असा शिजवून घ्यायचा आहे. 30 ते 40 सेकंद मंद आचेवरती मी बटाट्याला एक वाफ काढून घेतलेली आहे. बटाटा थोडासा कढईला चिकटलेला आहे तर हा वेगळा करून घेऊ. इथे बटाटा अजून पूर्णपणे शिजलेला नाही आहे तर परत यावरती झाकण ठेवायचं आणि वाफेवरती आपल्याला हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता, पण पाण्यापेक्षा वाफेवरती शिजलेल्या बटाट्याची चव चांगली लागते. जवळपास 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. बटाटा वाफेवरती शिजवून घेत आहे. मध्ये 1 ते 2 वेळा मी बटाटा चमच्याने हलवून घेतला होता, कारण बटाटा कढईला लवकर चिकटतो. इथे आपला बटाटा मस्त शिजलेला आहे. आता यामध्ये मी अगदी थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकली तरी सुद्धा चालेल. तुम्ही पूर्ण हिरव्या मिरचीमध्ये सुद्धा ही खिचडी किंवा उसळ बनवू शकता. मिरची पावडर तेलामध्ये 5-10 सेकंद परतून झाल्यानंतर एकत्र करून घेतलेला शेंगदाण्याचं कूट आणि साबुदाणा टाकायचा आहे. साबुदाण्यामध्ये मीठ आपण आधीच टाकलेलं असल्यामुळे परत वेगळं असं मीठ टाकायची गरज नाही. अर्धा मिनिटभर तरी मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला हा साबुदाणा परतून घ्यायचा आहे. साबुदाणा परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाण्याचा हपका टाकायचा आहे. पाण्याचा हपका टाकल्यामुळे साबुदाणा हा अगदी मोत्यासारखा ट्रान्सपरंट होतो आणि साबुदाण्याची उसळ ही कडक न होता मस्त मऊ लुसलुशीत होते. आता या कढईवरती झाकण ठेवायचं आहे आणि सर्वात कमी आचेवरती सुरुवातीला 2 मिनिट एक वाफ काढून घ्यायची आहे. इथे मी उसळला 2 मिनिट एक वाफ काढून घेतलेली आहे आणि झाकण काढताना वाफेचं जे काही झाकणावरती पाणी असेल ते सुद्धा यामध्ये टाकलेलं आहे आणि चमच्यानी सर्व उसळ आपल्याला हलवून किंवा एकत्र करून घ्यायची आहे आणि परत यावरती झाकण ठेवायचं आणि 2 मिनिट वाफ काढून घ्यायची. तर ही प्रोसेस आपल्याला 3 ते 4 वेळ करायची आहे, म्हणजे पूर्ण 10 मिनिट तरी मंद आचेवरती खिचडीला वाफ काढून घ्यायची आहे. सर्वात कमी आचेवरती 10 मिनिट वाफ काढून घेतलेली असल्यामुळे साबुदाणा हा मस्त मोकळा सुटसुटीत होतो आणि ट्रान्सपरंट सुद्धा होतो. इथे आपली साबुदाण्याची उसळ किंवा साबुदाण्याची खिचडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही उसळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे तुम्ही ही उसळ बघू शकता, मस्त मोकळी सुटसुटीत झालेली आहे आणि साबुदाणा सुद्धा मस्त ट्रान्सपरंट झालेला आहे. या महाशिवरात्रीला साबुदाणा वडा न करता जर तुम्हाला साबुदाण्याची खिचडी करायची असेल तर ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. याच पद्धतीने साबुदाणा खिचडी नक्की करा आणि तुम्हाला ही साबुदाण्याची उसळ कशी वाटली हे न विसरता कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती बटाटा किंवा आलू अजिबात न वापरता साबुदाणा वडा कसा करायचा याची रेसिपी सुद्धा शेअर केलेली आहे. साबुदाणा वड्याची ती रेसिपी सुद्धा तुम्ही पाहू शकता.
आणि साबुदाणा उसळची रेसिपी तर तुम्ही आताच बघितली. ही उसळ गोड दह्याबरोबर तर खूपच अप्रतिम लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.